तर ही घटना कर्जत तालुक्यातील चिकनपाडा येथे घडली होती. आपण सर्वांनी अजय देवगण यांचा दृश्यम सिनेमा हा पाहिला असेल. यामध्ये तुम्हाला माहीत आहे की ज्या प्रकारे त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला असतो आणि त्यानंतर त्या बॉडीची विल्हेवाट लावण्यासाठी जे कुटुंब धडपडत असतं, तसंच काहीसं खऱ्याखुऱ्या आयुष्यामध्ये असंच काही घडलेलं आहे. आणि या हत्याकांडाचं उलगड उलगडा झाल्यानंतर सख्या भावानेच हे हत्याकांड केल्याचं उघड झालेलं आहे. नक्की या हत्याकांडात काय झालं होतं या प्रकरणी एकाला कर्जत पोलिसांनी अटक केलेली आहे. ही संपूर्ण घटना आता आपण पाहूया. त्यापूर्वी गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर यामध्ये हनुमंत पाटील असं त्याचं नाव असून त्याला अटक करण्यात आलेली आहे. चिकनपाडा हद्दीतील पोशीरपाडा या भागातील मदन जैतू पाटील आणि अनिशा मदन पाटील आणि विवेक मदन पाटील यांचा खून झाला असल्याचे रविवारी सकाळी निष्पन्न झाले. बोरगाव येथील मूळ रहिव मूळ गावचे रहिवासी असलेले मदन पाटील आणि त्याचा भाऊ हनुमंत पाटील हे गेल्या पंधरा वर्ष चिकनपाडा गावच्या हद्दीतील पोशीरपाडा येथे घर बांधून राहत होते. तर कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस स्टेशन हद्दीत आठ सप्टेंबर रोजी चिकनपाडा येथे राहणारे पस्तीस वर्षीय मदन पाटील व त्याची सात त्यांची सात महिन्यांची गरोदर पत्नी अनिशा मदन पाटील तसेच त्यांना त्यांचा मुलगा जो होता विवेक मदन पाटील याचा सुद्धा मृतदेह घराजवळ असलेल्या ओहळामध्ये सापडल्याची घटना घडली होती. सापडलेल्या तीनही मृतदेहावरील झालेल्या घावाच्या जखमा दिसत असल्याने हे हत्याकांड की आत्महत्या असा प्रश्न होत असताना रायगड पोलिसांनी अत्यंत कौशल्याने तपास करून तिहेरी हत्याकांडाचा छडा लावलेला आहे. तर मृत मदन पाटील यांचा सख्खा भाऊ म्हणजे छोटा भाऊ हनुमंत पाटील यानेच घराच्या मालमत्तेच्या वादातून आपल्या सख्या भावाचे संपूर्ण कुटुंब संपवल्याचे उघड झालेले आहे. आरोपी हनुमंत याने भाऊ मदन मदन यांची सात महिन्यांची गरोदर पत्नी आणि अनिशा पाटील जी होती आणि त्यांचा अकरा वर्षाचा मुलगा जो होता ते रात्री आपल्या घरात गाढ झोपले असताना डोक्यात कुऱ्हाडीचे अक्षरशः घाव घालून त्यांची हत्या केली आणि त्यानंतर तो तेथून पळून गेला होता आणि त्यांनी असं कबुलीसुद्धा दिलेली आहे पोलिसांना. आरोपी हनुमंत याने हत्येसाठी पूर्वतयारी केलेली होती हे प्राथमिक तपासात समोर येत आहे. गणेशोत्सव सुरू असल्याने आरोपी हनुमंत हा आपल्या चिकनपाडा गावापासून तीन किलोमीटरवरील पोशीर येथे मामाच्या घरी गणेशोत्सव निमित्त जाऊन आपण रात्रभर तिथेच असल्याचे भासवण्याचा त्याने प्रयत्न केला. त्याने रात्रीचे जेवण घेऊन आपल्या मामाला आपण माळ्यावर झोपण्यास जातो असे सुद्धा सांगितले होते. मात्र सकाळी सुमारास सकाळच्या सुमारास आरोपी हनुमंत हा पुन्हा आपल्या चिकनपाडा येथे येऊन त्याने कुऱ्हाडीने वार करून भाऊ, भाऊजय आणि पुतण्याची हत्या केली. त्यानंतर त्याने तिन्ही मृतदेह जवळच्या नदीत फेकून दिले, जेणेकरून ते पाण्यात वाहून जातील. त्यानंतर रात्रीच आरोपी पुन्हा मामाकडे येऊन झोपला व सकाळी सहा वाजता गणपती पूजेसाठी उपस्थित राहिला. हत्येची घटना उघड झाल्यावर पोलिसांनी दोन तासांनी आरोपीला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. सुरुवातीला आरोपीने उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र घटनेच्या दिवशी आरोपीने रात्री पांढरा शर्ट घातला होता तर सकाळी टी शर्टवर होता. याबाबत पोलिसांनी चौकशी केली. त्याचबरोबर पोशीर ते चिकनपाडा मार्गावर एकही सीसीटीव्ही एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात आरोपी रात्रीच्या सुमारास जात येत असताना दिसून आला. त्यामुळे पोलिसांच्या चौकशीपुढे आरोपींनी शरणागत पत्करली, आपणच हे हत्याकांड केल्याची कबुली दिली, अशी माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पत्रकार परिषदेत दिलेली आहे. तर अशी ही घटना घडली होती. हे सर्व जे झालं आहे ते मालमत्तेच्या वादावरूनच झालेलं आहे आणि अक्षरशः सख्या भावाने आपल्या दुसऱ्या जो भाऊ होता त्याची अक्षरशः सर्व कुटुंबच त्यांनी उद्ध्वस्त केलं. म्हणजेच उद्ध्वस्त म्हणण्यापेक्षा डायरेक्ट त्यांनी ठारच करून टाकलेलं आहे. तर अशी भयंकर घटना कर्जतमध्ये घडलेली होती.